नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
245 जणांनी घेतला मोफत आरोग्य शिबिराचा लाभ. सावनेर शहरातील जय श्रद्धा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, माहेश्वरी लेआउट, सावनेर येथे 5 जुलै 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी रात्रीचे 3 या वेळेत आयोजित मोफत महाआरोग्य शिबिराचा एकूण 245 जणांनी लाभ घेतला. या महाशिबिरात डॉक्टर राहुल रुद्रकार, DNB general medicine, हृदयरोग तज्ज्ञ, मधुमेह, संधिवात तज्ज्ञ, डॉक्टर प्रवीण वाकोडे, स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर गुंजन धुंडेले, ऑर्थोपेडिक तज्ज्ञ, डॉक्टर सुरेंद्र गेडाम, दंतरोग तज्ज्ञ, डॉक्टर जयराज हाडके, जनरल फिजिशियन, डॉक्टर स्मिता हाडके, स्त्रीरोगतज्ञ आदींनी शिबिरात 38 स्त्रीरोग, 22 दंत, 43 अस्थिव्यंग, 102 औषधोपचार व 40 सर्वसाधारण रुग्ण अशा एकूण 245 गरजू रुग्णांनी आपल्या शरीरातील विकारांवर मोफत मार्गदर्शन, उपचार व औषधे मिळवून सदर शिबिर यशस्वी केले. डॉक्टर राहुल रुद्रकर, डॉक्टर गुंजन धुंडेले, डॉक्टर प्रवीण वाकोडे, डॉक्टर सुरेंद्र गेडाम आणि त्यांच्या टीमचे सदस्यांचे जय श्रद्धा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, सावनेरचे डॉक्टर जयराज हाडके आणि डॉक्टर स्मिता हाडके यांनी या मोफत सेवा दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या भव्य कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जय श्रद्धा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, डॉक्टर प्रवीण वाकोडे नर्सिंग होम, सुखकर्ता बोन आणि जॉईंट क्लिनिक, डॉक्टर गेडाम डेंटल हॉस्पिटलचे कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका ची रिपोर्टर.